अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्तभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री Swami Samarth Maharaj की जय. श्री Swami Samarth Maharaj की जय. श्री Swami Samarth Maharaj की जय. नमस्कार मंडळी, मी आहे प्रिया आणि आपल्या चॅनलचं नाव आहे परम शक्ती भक्ती. तर ह्यामध्ये तुम्हाला सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स अनुभवायला मिळतील. तर आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज स्वामींनी साडी नेसली कशासाठी बरं? पण खूप जणांना माहीत नाही की स्वामींचे काही फोटोज आहेत ज्यामध्ये त्यांनी साडी नेसलेली आहे. तर मी तुम्हाला एक छोट्याशा कहाणीच्या रूपात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते की ते साडी का नेसतात किंवा त्यांनी का नेसली आहे. तर तुम्ही शांत चित्ताने ही पूर्ण कहाणी ऐकावी अशी मी मनापासून तुम्हाला प्रार्थना करते. तर चला तर मग आपल्या कहाणीकडे वळूयात. तर अक्कलकोट नगरीत एक दिवस मोठी गर्दी जमली होती. सर्व भक्त रोजप्रमाणे स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते. स्वामी महाराज नेहमीप्रमाणे एक साध्या साडीसारख्या वस्त्रात बसले होते. खांद्यावर ओढणी आणि कमरेभोवती साडी गुंडाळलेली. भक्तांपैकी एक नवीन माणूस होता. त्याला काही कळेना, हे संत पुरुष आहेत, मग हे साडी का नेसतात? पुरुष असूनही स्त्रीचं वस्त्र का धारण करतात? तो प्रश्न त्याच्या मनात आला, पण मोठ्या भक्तिभावाने तो विचारायची हिंमत करत नव्हता. शेवटी त्याने विनम्रपणे विचारलं, महाराज, एक विचारायचं आहे, तुम्ही पुरुष असून सुद्धा ही साडी का नेसता? स्वामी समर्थ हसले. त्यांचा तो हसरा चेहरा पाहून सगळ्या सभोवतालचं वातावरण शांत झालं. ते म्हणाले, अरे बाळा, ही साडी म्हणजे माझ्या आईची आठवण आहे. तर स्वामी समर्थ पुढे म्हणाले, माझ्या आईने मला लहानपणी नेहमी अशीच साडी घालून मांडीवर घेतलं. तिचं प्रेम, तिचं ममत्व, तिचा आशीर्वाद याच वस्त्रात गुंफलेला आहे. मी ही साडी नेसतो कारण ती मला आईचं ममत्व आणि दयाळूपणा सतत आठवण करून देते. तेव्हा तिथल्या भक्तांच्या डोळ्यात पाणी आलं. मग स्वामी पुढे म्हणाले, स्त्री आणि पुरुष यात काही भेद नाही. आत्मा ना स्त्रीचा असतो ना पुरुषाचा. मी ही साडी नेसतो कारण मी संपूर्ण विश्वाची आई आहे. जसं आई आपल्या लेकरांवर प्रेम करते तसं मी प्रत्येक जीवावर प्रेम करतो. ते म्हणाले, ज्याच्या अंतःकरणात ममता आहे तोच खरी मातेसारखा दयाळू असतो. म्हणून मी ही साडी नेसतो, कारण मी सर्वांचा स्वामी असूनही सर्वांची आई आहे. हे ऐकल्यावर त्या भक्ताला आणि सगळ्या लोकांना जाणवलं की स्वामी समर्थांची ही साडी म्हणजे साधं वस्त्र नव्हे.
ती एक संवेदना, एक करुणा आणि आईच्या प्रेमाचं प्रतीक आहे. त्या दिवसानंतर कोणीही स्वामी समर्थांना साडीबद्दल प्रश्न विचारला नाही, कारण सगळ्यांनाच कळलं की स्वामी समर्थ म्हणजे मातृस्वरूप दयामूर्ती आहेत. थोडक्यात काय, तर स्वामी समर्थ साडी का नेसत होते याचं उत्तर अगदी साधं पण अतिशय गहिरं आहे. आईच्या स्मृतीसाठी, मातृप्रेमाचं प्रतीक म्हणून आणि मी सर्वांचा आहे हे दाखवण्यासाठी. तर आई हीच पहिली गुरु आणि तिच्या ममतेतूनच स्वामी समर्थांचा प्रकाश झळकतो. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की स्वामी समर्थ साडी का नेसत होते. तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं टाईप करा. मला खूप छान वाटेल तुम्ही ही पूर्ण स्टोरी ऐका, त्यासाठी thank you so much. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे परमशक्ती भक्ती. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या स्टोरीज ऐकायला मिळतील, वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळेल, जी तुम्हाला माहीत नाही आहे ती मी सांगण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. पूर्ण कहाणी ऐकण्यासाठी कोटी कोटी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.